नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
किसान सभेने केली आमदार गुट्टे यांच्या सदस्य रद्दची मागणी. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्श निदर्शने आंदोलने. गैरमार्गाने गंगाखेड शुगर्स दिवाळखोरीत घोषित. परभणी सत्ताधारी पक्षाचा दबाव आणून आमदार रत्नाकर गुट्टे यांनी गैरमार्गाने गंगाखेड शुगर्स कारखाना दिवाळखोरीत मंजूर करून घेतला आहे. त्यामुळे हजारो शेतकरी, ऊसतोडणी वाहतूकदार, साखर कामगार उद्ध्वस्त झाले आहेत. त्यामुळे आमदार गुट्टे यांचे विधानसभा सदस्य सदस्यत्व रद्द करावे अशी मागणी करत महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीने सोमवारी आठ जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने आंदोलने करण्यात आली. या संदर्भात किसान सभेच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती, राज्यपाल यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले की आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या विरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात पाच जुलै दोन हजार सतरा रोजी शेतकऱ्यांच्या नावावर परस्पर कर्ज घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दिल्ली येथेही B S C B S and S F B police ठाण्यात सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी युको बँक व्यवस्थापनाच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात आमदार रत्नाकर गुट्टे हे ज जामिनावर आहेत. सदर प्रकरणात चारशे नऊ पॉईंट सव्वीस कोटी रुपयाचा फसवणूक केल्याप्रकरणी दोषापत्र ठेवण्यात आले आहे. मात्र सदर दोषारोप असताना राष्ट्रीय कंपनी कायदा प्राधिकरण दिवाळखोरी मंजूर करण्यासाठी गंगाखेड शुगर्स अँड एनर्जी लिमिटेडद्वारा अर्ज केला होता. सत्ताधारी पक्षात असल्याचा फायदा घेत आमदार गुट्टे यांनी गैरमार्गाने गंगाखेड शुगर्स दिवाळखोरीत अस असल्याची मंजुरी घेतली आहे. त्यामुळे फसवणुकीच्या गुन्ह्यातील आरोप असलेल्या आमदार गुट्टे यांचे विधानसभा सदस्यत्व रद्द करावे. ऊस उत्पादक, वाहतूकदार, कंत्राटदार, कामगार आदींची शेकडो कोटी रुपयाची थकीत देणी अदा करावी. केंद्र शासनाच्या I R E D company व्यवस्थापन यांच्या विरुद्ध मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी गुन्हा दाखल करावा. यासह अन्य मागण्यासाठी सोमवारी निदर्शने आंदोलन कॉम्रेड राजन क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या आंदोलनात शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
गंगाखेड शुगर्स या कारखान्याने दिवाळखोरी घोषित करून हजारो शेतकरी आणि सातशे चौऱ्याऐंशी वाहतूकदार यांचे पैसे कायमचे बुडवलेले आहेत आणि त्याविरुद्ध किसान सभेने संघर्ष पुकारलेला आहे. यामध्ये पहिली मागणी आमची आहे की घटनेच्या कलम एकशे एक्क्याण्णव अन्वये दिवाळखोरी घोषित केलेल्या कोणालाही जनप्रतिनिधी म्हणून राहता येत नाही आणि म्हणून गंगाखेड शुगर अँड एनर्जीचे संचालक राहिलेले, मालक राहिलेले सर्वेसर्वा आमदार रत्नाकर गुट्टे यांचं विधानसभा सदस्यत्व फेब्रुवारी तेवीस पासून रद्द करण्यात आलं पाहिजे. फेब्रुवारी तेवीस पासून त्यांनी जे काही भत्ते उचलले असतील, विधानसभा सदस्य म्हणून जो लाभ घेतला असेल, शासनानं तो संपूर्णतः वसूल केला पाहिजे आणि कायमचं अपात्र त्यांना करण्यात आलं पाहिजे. ही मागणी घटनेच्या एकशे एक्क्याण्णव कलमातील तरतुदीच्या आधारे महाराष्ट्र राज्य किसान सभा या ठिकाणी करत आहे. हा केन कंट्रोल ऑर्डरनुसार शेतकऱ्यांना दिला जाणाऱ्या एफ आर पीचा पैसा आहे, परंतु याबद्दल बँकांशी संगनमत करून कारखाना आणि बँक प्रशासनात आलेला आहे. याचबरोबर हजारो शेतकऱ्यांच्या सातबारावर त्रिपक्षीय कराराचं डिक्लरेशन दाखवून चुकीच्या पद्धतीनं कर्ज उचललं आणि ते कारखान्याच्या नावावर वळतं करून घेतलं. वास्तविक पाहता या बँकिंग फ्रॉड विरुद्ध खुद्द युको बँकेनं सीबीआय मध्ये बँकिंग फ्रॉडचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यामधला निकाल अद्याप त्या ठिकाणी लागलेला नाही, परंतु या दिल्लीमध्ये बसलेलं मोदी सरकार आणि महाराष्ट्रातील गृहमंत्री फडणवीस या ठिकाणी जोपर्यंत पैसे मिळत नाहीत तोपर्यंत आमचा लढा थांबणार नाही. उद्या जर वेळ प्रसंग आला तर साखर कारखान्याला सुद्धा घेराव घालायला हे आमचे सर्व शेतकरी बांधव मागे पुढे हटणार नाही. गरज पडली तर सर्वोच्च न्यायालयाचे सुद्धा दरवाजे आम्ही ठोठावल्याशिवाय राहणार नाही. हा ठाम निर्धार आहे. हा शेतकऱ्यांचाच पाणी करून तयार केलेला पैसा आहे, त्याचा पै ना पैसा पै या सत्ताधाऱ्यांकडून गंगाखेड शुगर अँड एनर्जी आणि दिवाळखोरीत काढणारे जे त्यांचे संचालक आहेत त्यांच्याकडून वसूल केल्याशिवाय किसान सभा राहणार नाही. हा इशारा आम्ही या ठिकाणी प्रशासनाला देत आहोत. महाराष्ट्राच्या राज्यपालांना आणि सभापती घटनेची जी कायदेशीर तरतूद आहे त्या तरतुदीचा अवलंब करा आणि आमदार रत्नाकर गुट्टेचं विधानसभा सदस्य तात्काळ रद्द करा, ही मागणी आम्ही करत आहोत. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.